नमस्कार. पावसाळा आला की रस्त्यांवर खड्डे पडणारच, हे आपण जणू काही स्वीकारूनच टाकलं आहे. पण असं का होतं? या खड्ड्यांना जबाबदार तरी कोण? तर आज आपण Y C C wada यांनी जी माहिती प्रकाशित केली आहे तिच्या आधारावर या प्रश्नाच्या अगदी मुळापर्यंत जाणार आहोत. अहो, हा प्रश्न तर आपल्या सगळ्यांच्या मनात येतो नाही का, खास करून गाडी चालवताना त्या खड्ड्यातून गाडी आदळते तेव्हा. पण या समस्येचं मूळ फक्त खराब डांबरात नाहीये, ते आपल्या सिस्टममध्ये, आपल्या व्यवस्थेत लपलेलं आहे. आज आपण तेच उलगडणार आहोत आणि त्यावर काय उपाय आहेत तेही समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी काय सुरू होतं? तोच आपला नेहमीचा ब्लेम गेम, म्हणजे जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याचा खेळ. आणि या आरोप प्रत्यारोपांच्या चक्रात त्रास मात्र फक्त सामान्य माणसालाच होतो. आणि गंमत बघा, हे एक असं दुष्टचक्र आहे जे कधी संपतच नाही. लोकप्रतिनिधी बोट दाखवतात ठेकेदाराकडे, ठेकेदार म्हणतो PWD जबाबदार, आणि पीडब्ल्यूडीवाले पुन्हा सगळं खापर फोडतात लोकप्रतिनिधींवर. म्हणजे या चक्रात खरा गुन्हेगार कोण हे कळायचा मार्गच नाही. बरं, जर सगळीच जण एकमेकांवर बोटं दाखवत असतील तर मग कागदावर नियम काय आहेत? म्हणजे आदर्श परिस्थितीत हे काम व्हायला कसं पाहिजे? चला ते बघूया.
तर बघा, कागदोपत्री जबाबदारीची विभागणी अगदी स्पष्ट आहे. आमदार आणि खासदार निधी आणतात आणि कामावर लक्ष ठेवतात. ठेकेदार करारानुसार चांगल्या प्रतीचं काम करतो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे PWD कामाचं नियोजन, क्वालिटी कंट्रोल आणि नियमांची अंमलबजावणी करतं. सगळं किती सरळ आणि सोपं वाटतंय नाही का?
मग प्रश्न येतो की गडबड होते कुठे? आणि इथेच खरा खेळ समोर येतो, ज्याला म्हणतात भ्रष्टाचाराची साखळी. खरं तर ही एक अशी साखळी आहे जिथे हे सगळे घटक एकत्र मिळून अख्खी व्यवस्था पोखरून काढतात.
आणि या भ्रष्टयुतीसाठी आपल्याकडे एक एकदम चपखल शब्द आहे, सर्वांचे साठेलोटे. म्हणजे काय, तर राजकारणी, अधिकारी आणि ठेकेदार या सगळ्यांची मिलीभगत. आणि खरं सांगायचं तर हेच आपल्या रस्त्यांच्या दुरावस्थेचं सगळ्यात मोठं आणि खरं कारण आहे.
आणि हा जो भ्रष्टाचार आहे ना, तो अगदी पद्धतशीरपणे तीन वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये केला जातो. पहिला टप्पा म्हणजे प्लॅनिंग आणि टेंडरिंग, दुसरा म्हणजे प्रत्यक्ष कामाची अंमलबजावणी आणि तिसरा म्हणजे बिलिंग आणि नंतरची देखभाल. म्हणजे बघा, घोटाळ्याची सुरुवात कामाला हात लावण्याआधीच होते. समजा एक कोटीचं काम आहे, तर त्याचं बजेट फुगवून दीड कोटी दाखवलं जातं. मग आपल्याच ओळखीच्या ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्ट मिळावं म्हणून टेंडरच्या अटी अशा काही बनवल्या जातात की दुसरा कोणीही ते भरूच शकणार नाही. आणि ह्या सगळ्याच्या बदल्यात लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना त्यांची ठरलेली टक्केवारी किंवा कमिशन मिळतं.
आता येतो दुसरा टप्पा, जिथे प्रत्यक्ष कामात हात साफ केला जातो. खर्च वाचवण्यासाठी कमी दर्जाचं साहित्य वापरलं जातं, डांबर कमी, सिमेंट हलक्या प्रतीचं, असं सगळं. कागदावर दाखवायचं की रस्ता सहा इंच जाडीचा आहे आणि प्रत्यक्षात टाकायचा फक्त चार इंचाचा थर. आणि हे सगळं कोणाच्या आशीर्वादाने होतं? तर पीडब्ल्यूडीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या, जे लाच घेऊन या सगळ्याकडे कानाडोळ्या करतायत आणि वर खोटे इन्स्पेक्शन रिपोर्ट पण बनवतात.
आणि आता येतो शेवटचा अंक. जे काम कधी झालंच नाही ते कागदावर दाखवून त्याची बिलं पास केली जातात. मेजरमेंट बुकमध्ये खोट्या नोंदी करायच्या आणि पैसे उकळायचे. आणि समजा काम झाल्यावर रस्त्यात काही प्रॉब्लेम आलाच, तर तो दुरुस्त करण्याची जबाबदारी खरं तर ठेकेदाराची असते. पण अधिकारी आणि ठेकेदाराच्या संगनमताने त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. हो, हे सगळं ऐकून खूप निराशा येते नाही का? पण थांबा, या समस्येवर उपाय नाही असं नाही. आणि इथेच येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, नागरिकांचा हत्यार. हो, एक जागरूक नागरिक म्हणून आपल्याकडे असे काही कायदेशीर आणि डिजिटल मार्ग आहेत ज्याचा वापर करून आपण या सिस्टमला जाब विचारू शकतो.
यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि आपल्याला माहीत नसलेला नियम म्हणजे डिफेक्ट लायबिलिटी पीरियड किंवा डी एल पी. सोप्या भाषेत सांगायचं तर रस्ता बांधल्यानंतर एका ठरलेल्या वेळेपर्यंत त्यात काहीही बिघाड झाला, खड्डा पडला तर तो दुरुस्त करून देण्याची पूर्ण जबाबदारी त्या ठेकेदाराची असते आणि यासाठी त्याला एक रुपयाही जास्त मिळत नाही. हे त्याच्या कामाचाच एक भाग आहे. आणि हा जो कालावधी आहे ना, तो रस्त्याच्या प्रकारावर ठरतो. म्हणजे बघा, डांबरी रस्त्यांसाठी तो साधारण तीन ते पाच वर्ष असतो आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी तर तब्बल दहा वर्षांपर्यंत असू शकतो. आता विचार करा, ही एक माहितीच किती मोठी ताकद आहे. या एका नियमावर आपण त्यांची जबाबदारी पक्की करू शकतो.
तर मग आपण नेमकं काय करू शकतो? आपल्या हातात कोणती हत्यारं आहेत? तर बघा, आपल्याकडे खड्डे तक्रार निवारण प्रणालीचे ॲप आहे, आपले सरकार नावाचं ऑनलाईन पोर्टल आहे, आपला सर्वात मोठा हक्क माहितीचा अधिकार कायदा आहे आणि अगदी ग्राहक मंच किंवा जनहित याचिका दाखल करण्याचाही पर्याय आहे.
शासनाचं स्वतःचं पॉटहोल कंप्लेंट रिड्रेसल सिस्टीम किंवा पी सी आर एस नावाचं एक मोबाईल ॲप आहे. हे खूप सोपं आहे. खड्ड्याचा फोटो काढायचा, जी पी एस लोकेशनसह तो ॲपवर टाकायचा आणि नियम असा आहे की अधिकाऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत तो खड्डा बुजवलाच पाहिजे. नाही बुजवला तर त्यांना दंड होतो.
आता बोलूया माहितीच्या अधिकाराबद्दल, म्हणजे आर टी आयबद्दल. हे भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यासाठी आपल्या हातातलं ब्रह्मास्त्र आहे असं समजा. या कायद्यामुळे कोणताही सामान्य नागरिक सरकारी कामाबद्दलची कुठलीही अधिकृत कागदपत्र आणि माहिती मागू शकतो. यामुळे पारदर्शकतेला खूप मोठी चालना मिळते.
आर टी I वापरून आपण काय काय माहिती काढू शकतो? तर बघा, कामासाठी मंजूर झालेला निधी किती होता आणि खर्च किती झाला, टेंडरची कॉपी आणि वर्क ऑर्डर, त्या ठेकेदाराचं नाव आणि पूर्ण माहिती, कामाच्या क्वालिटीचे इन्स्पेक्शन रिपोर्ट्स आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या रस्त्याचा डी एल पी कालावधी किती आहे आणि दुरुस्तीच्या नोंदी काय आहेत. विचार करा, या माहितीमुळे भ्रष्टाचाराच्या साखळीतला प्रत्येक माणूस उघडा पडू शकतो.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? निष्कर्ष काय? तो अगदी सोपा आहे. नागरिकांच्या सहभागाची ताकद. हे जे भ्रष्टाचाराचं दुष्टचक्र आहे ना, ते तोडायचं असेल तर नागरिकांनाच सक्रिय व्हावं लागेल.
म्हणून सगळ्यात कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे जबाबदारी निश्चित करणं. जेव्हा आपल्यासारखे सामान्य नागरिक माहितीचा अधिकार आणि तक्रार पोर्टलसारख्या साधनांचा वापर करायला लागतात, तेव्हा ते नकळतपणे प्रशासनावर पारदर्शक राहण्यासाठी आणि जबाबदारी स्वीकारण्यासाठी दबाव टाकतात आणि याच दबावामुळे भ्रष्टाचाराची ही साखळी तुटू शकते.
आणि जाता जाता एक प्रश्न जो विचार करायला लावणार आहे. एका जागरूक नागरिकाची ताकद खरंच ही भ्रष्टाचाराची अख्खी साखळी तोडू शकते का? यावर नक्की विचार करा.